नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे महर्षी डेअरी फार्ममध्ये. मित्रांनो, दूध व्यवसाय करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चारा नियोजन. तुम्ही पशुखाद्य एक दिवसात आपल्या गोठ्यावरती किती पण बॅगा आपण खरेदी करू शकतो, परंतु चारा हा खूप महत्त्वाचा आहे. आणि चारा जर आपल्या गोठ्यावरती जर मॅनेजमेंट व्यवस्थित जर नसेल तर आपल्याला दूध व्यवसाय करण्यासाठी खूप साऱ्या अडचणी येतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती लहान मोठे 15 जनावरं आहेत, तर या 15 गायींचं आपण चाऱ्याचं नियोजन कसं केलं आहे, किती क्षेत्रावरती कोणतं पीक केलेलं आहे, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि एक विनंती, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आता सकाळची वेळ आहे, गाई आपल्या घास खाण्याचं काम चालू आहे. आता या बाजूला काही गायांचा घास थोडाफार राहिलेला आहे, या बाजूला आपण दुभत्या गाई ठेवलेल्या आहे आणि या बाजूला आपल्या ज्या गाई आहे काही आता ड्राय केलेल्या आहे आणि त्या बाजूला आपल्या कालवडी आहे, गाभण कालवडी काही एक दोन हे आहे. आता हे बघा, अशा पद्धतीनं गाई हा गवणीच्या बाहेर घास लोटून देतात. आता एवढा गोळा करून आपल्याला परत तो मध्ये गव्हाणमध्ये टाकावं लागेल. तर मित्रांनो, या 14 ते 15 गायींसाठी आपण किती लसूण घास केला आहे आणि त्याचबरोबर कोणता कोणता चारा आपण वर्षभरासाठी त्यांचं नियोजन करतो याची आपण आता माहिती बघूया. समोर जे तुम्हाला बॅगा दिसत आहे हे आपण 5 टनाच्या बॅगा भरलेल्या आहे. तर साधारणतः एक 11 ते 12 टन आपण आता मुरघास घेतलेला आहे. यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळं आणि चारे शेवट जो पाऊस झाला त्यामुळं चाऱ्याची थोडी सडल्यामुळं थोडंसं नियोजन या वर्षी बिघडलं. परंतु आता तुम्ही बघू शकता ही 5 टनाची बॅग आहे. अशा पद्धतीनं आपण एक मुरघास केला आहे. तर गायांना एक वेळेस आपण साधारणतः 15 गायांना आपले 3-3.5 वजे घास राहतो आणि त्यानंतर आपण साधारणतः एक पाऊण पाऊण कॅरेट, जे 20 किलोचं टोमॅटोचं कॅरेट असतं, तर ते एक पाऊण पाऊण कॅरेट म्हणजे साधारणतः एक 12 किलो मुरघास सकाळी आणि 12 किलो संध्याकाळी आणि प्लस एक दिवसभरात 6 वजे घास, असं आपण सध्या गायांचं चाऱ्याचं नियोजन चाललेलं आहे. तर मित्रांनो, आपण आता हा समोर बघताय हा आपला घास आहे, गावरान घास किंवा तुम्ही लसूण घास या पद्धतीनं अनेक वेगवेगळ्या नावानं याला ओळखलं जातं. तर आपण हा घास केलेला आहे. तर तुम्ही वरती बघू शकता हा पूर्ण प्लॉट आपला आहे आणि समोर जे तुम्हाला ह्या इकडं समोर दिसतं बघा, या ठिकाणी मित्रांनो आपण आता एक नवीन 20 गुंठे घास केलेला आहे आणि त्याचबरोबर हा आपला मागच्या वर्षाचा घास आहे. तर एकंदरीत हा साधारणतः 15 गायींसाठी आपल्याला आता भरपूर घास होणार आहे. तर हा जुना घास साधारणतः 1 एकराच्या आसपास आहे आपल्याकडं आणि नवीन घास आपण एक 20 गुंठे अजून केलेला आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपण यावर्षी थोडासा वेगळा प्रयोग केला चाऱ्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता हा आपण सातू केलेला आहे. याच्या सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पण आहे, तुम्ही जाऊन बघा. तर हा सातू केलेला आहे, आपलं पहिलेच वर्ष आहे. तर या पद्धतीनं सातूची वाढ झालेली. आता तुम्ही समोर बघू शकता या पद्धतीने याला वर लोंब्या निघण्यास सुरुवात झालेली आहे. तर साधारणतः हा एक 30 गुंठे आपण प्लॉट केलेला आहे आणि फुटवा अतिशय चांगला आहे आणि कोणत्याही प्रकारचं म्हणजे पानं रुंद रुंद आहे. आपण हा फॉरेझन कंपनीचा प्रोलिप म्हणून व्हरायटी, त्या व्हरायटीचा आपण हा सातू केलेला आहे. आपलं पहिलेच वर्ष आहे. आता बघूया कशा पद्धतीने आपल्याला रिझल्ट येतो. या वर्षी रिझल्ट आता पीक तर चांगल्यापैकी आलेले आहे आणि ह्या वर्षी आपण रिझल्ट चांगला आल्यानंतर दरवर्षी थोडाफार का होईना एक 20 गुंठे 10 गुंठे का होईना आपण हा गायींसाठी करणार आहे. तर हा टोटल 30 गुंठे आपला हा सातू केलेला आहे आणि 1.5 एकर आपला हा सध्या घास झालेला आहे. त्यापैकी 1 एकर आपला आता जुना घास सध्या चालू आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपण आता एक 20 गुंठे गाजरं केलेले गायींसाठी. तर एक पारंपरिक पीक आहे गाजरं, आता कोणाला वेगळं सांगायची गरज नाही. बरेच शेतकरी आपले गाजराचं पीक घेतात आणि बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे उन्हाळा आता आलेला आहे. तर या उन्हाळ्यामध्ये कशा पद्धतीने गायींचं दूध हे गाजरामुळे वाढतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर आपण एक 20 गुंठे गाजराची लागवड केलेली आणि त्याचबरोबर एक साधारणतः 15 गुंठेच्या आसपास आपल्याकडं नेपियर आहे. परंतु आता हा जो शेवट जो पाऊस झाला त्या पावसामुळं मित्रांनो थोडंसं चाऱ्याचं नियोजन बिघडलं. आत्तापर्यंत आपण विकत ऊससुद्धा चालू होता. हे चाऱ्याचं थोडंसं उभारणे जो म्हणतो आपण पिकाच्या ते लेट झाले, त्यामुळं मधल्या काळात आपल्याला तुटवडा पडला आणि त्यामुळं थोडासा बाहेरून आपल्याला चारा हा विकत घ्यावाच लागतो दरवर्षी. या थंडीमध्ये पिकांची वाढ होत नाही, त्यामुळं आपल्याला बाहेरून चारा घ्यावाच लागतो थोडंसं चाऱ्याचं मॅनेजमेंट करण्यासाठी. आता हे समोर तुम्ही बघताय हे गाजरं केलेले आपण, तर साधारणतः 1 महिन्याच्या आसपास गाजरं झालेली.
तर हे गाजरे आपले. आता गाजरं करण्याचं महत्त्वाचं म्हणजे गाजरामुळं आपण ज्या क्षेत्रात हे गाजरं चाऱ्याकरता करतो त्यामुळे या जमिनीचा पोत हा चांगल्यापैकी होतो. आणि दुसरं म्हणजे या गाजरामुळं उन्हाळ्यामध्ये गायांच्या जे उष्णता राहते त्यापासून सुद्धा गायांचा बचाव होतो. गाजर चाऱ्यामध्ये असेल आणि दूध पण वाढतं. असा दुहेरी तिहेरी फायदा आपल्याला गाजरामुळं मिळत असतो. त्यामुळे आपण हे 20 गुंठे आता गाजरे केलेले आहे. एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे. अजून एक साधारणतः 1.5-2 महिन्यामध्ये ते सुरू होतील. आणि त्यानंतर आपण हा 20 गुंठे हा नवीन घास केलेला आहे. आता एवढं क्षेत्र आहे, या क्षेत्रामध्ये आपण 20 गुंठे घास केलेले आहे. आणि या बाजूना समोर तुम्ही बघू शकता या ठिकाणी नेपेर आहे. तर आता तुम्ही नेपेरची वाढ कशा पद्धतीनं आहे तुम्ही बघू शकता. आता साधारणतः नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आता याला आपण रासायनिक खताचा डोस केलेला आहे, परंतु वातावरण प्रतिकूल असल्यामुळे त्याची वाढ अशी म्हणावं अशी नाही. त्याचमुळं आपल्याला आता मुरघास घेतला किंवा आपण ऊस घेतला विकतचा, या चाऱ्याचा थोडं पावसामुळे अडचण आली, त्यामुळं आपल्याला हे बाहेरून चारे विकत घ्यायला लागले. आणि त्यानंतर अशा पद्धतीनं आपलं एक 10 ते 15 गायींसाठी चाऱ्याचं नियोजन असतं. आता या ठिकाणी आपण हे टाकी बसवलेली आहे मित्रांनो. यामध्ये आपण डिकम्पोजर कालच आपण टाकलेले, तर त्या नेपियर करता आपल्याला हे डिकम्पोजर पाण्यामधून द्यायचे. हे जे आहे त्याची जी वाढ आपण जे रासायनिक खतं टाकले त्याचा अपटेक वाढण्याकरता या डिकम्पोजरचा आपल्याला फायदा होतोय. आपण बऱ्याच वर्षापासून हे डिकम्पोजर वापरतोय आणि साधारणतः या थंडीच्या दिवसात 7 ते 8 दिवसामध्ये हे तयार होतं. यामुळं जमिनीचा पोत पण सुधारतो आणि त्याचबरोबर पिकाची वाढसुद्धा चांगल्यापैकी होती. आता या बाजूने एक थोडीशी मका केलेली आहे इथं, बाकी थोडंसं क्षेत्र बाकी होतं. आणि याच्यातमध्ये आपण घरच्यासाठी काही भाजीपाला पण लावलेला आहे, कोथिंबीर, मेथी. तर मित्रांनो एक 10 ते 15 गाई आपल्याला जर सांभाळायच्या असेल आणि वर्षभर त्यांचं चाऱ्याचं नियोजन करायचं असेल तर आपल्याकडं हमखास लसूण घास हा पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण घासाशिवाय आपण हा दूध व्यवसाय करूच शकत नाही. ठीक आहे, आपण आता मुरघास केला, बरेच जण म्हणतील सर मुरघासावर सुद्धा आपण जनावरं सांभाळू शकतो, पण घासाचा फायदा असा आहे की घासामुळं आपल्या गायींना आजार हे कमी येतात. आणि जर तुम्ही घास जर चालू असला आणि तुमचा इतर चारा थोडा निकृष्ट प्रतीचं नेपियर जरी चालू असलं तर घास जर चालू असला तर तो चारा गाया खाण्याचं प्रमाण वाढतं. आणि तुमचा फक्त कुट्टीचा चारा असेल ना, त्यामध्ये मुरघास असेल, मॅगासुटा असेल किंवा नेपियरची कुट्टी असेल तर गायांचा अपटेक कमी होतो.
आणि तुम्ही जर घास जर दिला गायींसाठी तर त्या तुमच्या गायांचा चाऱ्याचा अपटेक वाढतो. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. तुमचा काय अनुभव आहे तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपल्याला साधारणतः हे 3 एकर क्षेत्र आहे. 3 एकर क्षेत्रावरती आपण हे नियोजन केलेले आणि तरी पण आपल्याला वर्षभर चारा काही महिने विकत घ्यावा लागतो, कारण चारा तयार व्हायला कमीत कमी 3-4 महिने आपल्याला कालावधी लागतो. जसं मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आपण पशुखाद्य एक दिवसात एक ट्रक भर आणू शकतो आपल्या फार्मवर, परंतु चारा आणू शकत नाही. आपल्याला पुढल्या 6 महिन्याचं नियोजन आत्ताच केलं पाहिजे. कशा पद्धतीनं आपल्याला पुढं चारा, आता हा पण समोर बघतोय सातवे, आता सातू निघाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मॅगासूटची लागवड करायची. साधारणतः 1 एकर आपण या वर्षी उन्हाळ्यामध्ये मॅगासूट मार्च एप्रिलमध्ये लागवड करणार आहे. तर असं आपलं जे वर्षभराचं सायकल आहे ते व्यवस्थित चाललं पाहिजे आणि ते चाललं आणि थोडाफार आपल्याला बाहेरून विकत पण चारा घ्यावा लागतो. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, तुमच्याकडं जर 15 गाईपर्यंत लहान मोठ्या जर असतील तर आपल्याला 3 एकर क्षेत्र हे पुरत नाही, परंतु चांगल्यापैकी सपोर्ट राहतो. थोडाफार चारा आपल्याला बाहेरून विकत हा घ्यावाच लागतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती हे चाऱ्याचं नियोजन आपलं चालतं. तर कशी वाटली माहिती तुम्हाला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा विनंती, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. धन्यवाद.